देशाच्या सरन्यायाधीशांना राजकारणात यायचंय, खासदार संजय राऊतांनी हे गंभीर आरोप केलेत. पक्ष आणि चिन्हाचा खटला सुरू असताना एकनाथ शिंदेंची भेट घेणं चूक. सरन्यायाधीश सूर्यकांत आणि शिंदेंच्या भेटीवरून राऊतांनी हे खडे बोल सुनावलेत. सरन्यायाधीश सूर्यकांत शिवसेना पक्षाचा खटला चालवत आहेत.
मग तुम्ही जस्टिस डिस्ट्रॉय केलात ना आमचा. अशा प्रकारे तुम्ही जो वारंवार शिवसेनेवरती अन्याय करताय बाळासाहेब ठाकरेंच्या, तुम्हीच सांगितलंय जस्टिस डिस्ट्रॉय. मग जस्टिस डिस्ट्रॉयचं प्रायश्चित जस्टिस सूर्यकांत घेणार आहेत का? जस्टिस सूर्यकांतना भविष्यात राजकारणात यायचं आहे, माझी माहिती आहे बरं, आणि त्यासाठी ते राजकीय पक्षांशी लागेबांधे ठेवतायत. एखादा न्यायप्रिय न्यायमूर्ती असता तर त्यांनी एकनाथ शिंदेला तिथून किंवा अन्य राजकारणात तिथून हाकलून दिला असता, पण त्यांनी सहजतेनं तो सत्कार स्वीकारला राजकारण्यांच्या हातून, अत्यंत सहजतेनं एअरपोर्टवरचं स्वागत स्वीकारलं. ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे.
या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत उल्हास बापट सर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. कायद्याचे ज्येष्ठ अभ्यासक उल्हास सर आहेत. बापट सर, स्वागत आहे Pudhari News. आधी तर प्रश्न हा पडतो की खासदार संजय राऊतांनी म्हटल्याप्रमाणे सरन्यायाधीशांना असं काही बंधन असतं का, ज्या प्रकरणाचा खटला सुरू आहे त्या प्रकरणातल्या व्यक्तीला न भेटण्यासंदर्भातलं?
आता कसं आहे की इथे एक्झॅक्टली काय सिच्युएशन आहे हे मला माहित नाही, तुम्ही सांगताय त्यावरनं मी उत्तर देतोय.
हम्म
ब्रिटिश काळापासून ही पद्धत आहे किंवा कुठल्याही न्यायव्यवस्थेमध्ये ही पद्धत असते की न्यायाधीशांनी त्यांच्या पुढे जे खटले चालू असतात त्या संबंधित लोकांना भेटू नये किंवा त्यांच्याशी संपर्क ठेवू नये.
हम्म हम्म हम्म
पण भारतात ते पाळलं जात नाही. याला ऍक्च्युली रिक्यूज म्हणतात इंग्लिशमध्ये, म्हणजे रिक्युजल म्हणतात की त्या न्यायाधीशाला कुठे जर का एखादा रस असेल, इंटरेस्ट असेल तर त्या केसमधनं त्यांनी बाहेर पडायचं, असा नियम आहे. आणि त्यांनी वर्तमानपत्रांशी, कायदे काय काय नेत्यांशी बोलायचं नाही, अशी एक पद्धत आहे न्यायाधीशांच्या बाबतीत.
हम्म हम्म
परंतु मी याच्यावर जास्त का बोलत नाही की चंद्रचूडांच्या घरी मोदी गणपती पूजा करायला गेले होते. आता वास्तविक
हो
सरकारच्या असंख्य केसेस या सुप्रीम कोर्टात चालू असतात, त्यामुळे मोदी हे सुद्धा एका तऱ्हेने त्यांचे पार्टी झाले त्याला, त्यामुळे जायला नको होतं, म्हणजे मोदींनी जायला नको होतं आणि यांनी स्वागत करायला नको होतं, पण तसं केलं तर ती प्रथाच पडली आहे.
हो हो
त्यामुळे यांनी तसं केलं असेल तर ते माझ्या मते, मला ती सिच्युएशन माहीत नाहीये, परंतु न्यायाधीशांनी कुठल्याही लोक, जसं स्पीकरनी ठेवू नये, म्हणजे हे कोणीच काही पाळत नाही. आता आपले स्पीकर आहेत ते सुद्धा माध्यमांशी काय बोलतायत, प्रत्यक्ष राजकारणात काय भाग घेतायत, मुख्यमंत्र्यांना भेटायला काय जातायत, तर सगळं चुकीचं आहे. त्यांनी अंपायर सारखं वागायचं असतं. त्यामुळे स्पीकर काय, इलेक्शन कमिशन काय आणि आता सुप्रीम कोर्ट जजेस काय, हे एथिक्स प्रमाणे त्यांना जे ज्युडिशियल एथिक्स आम्ही म्हणतो त्याच्याप्रमाणे ते वागताना दिसत नाहीयेत. मी या पर्टिक्युलर केसबद्दल बोलत नाहीये कारण मला एक्झॅक्ट माहिती नाहीये, परंतु अशा तऱ्हेने न्यायाधीशांनी संपर्क ठेवणं हे पूर्णपणे चुकीचं आहे.
हो हो बर
त्यांनी न्यायालयाची स्वातंत्र्य जे आहे त्याला बाधा येते आणि लोकांचा विश्वास उडायला सुरुवात होतो. ती लोकशाहीच्या दृष्टीने फार धोक्याची घंटा असते.
बरं सर, आणखी एक प्रश्न डोक्यात येतोय तो असं की आता ठाकरेंच्या शिवसेनेला या गोष्टीवर आक्षेप आहे, कारण या केसमधली दुसरी पार्टी ही ठाकरेंची शिवसेना आहे, त्यांना आक्षेप आहे.
ओके.
आता त्यांनी नेमकं काय करू शकतात, म्हणजे काय पर्याय आहेत त्यांच्याकडे? सरन्यायाधीशांच्या भेटण्याला त्यांचा आक्षेप आहे.
नाही, मी तुम्हाला सांगितलं होतं कायद्याची पोझिशन मी क्लिअर केली. आता पुढचं जे राजकारण आहे त्याच्यामध्ये नाही मी काही बोलू शकत.
नाही, कायदेशीर दृष्ट्या काही पर्याय आहे का ठाकरेंच्या शिवसेनेकडे आक्षेप नोंदवण्यासाठी?
नाही, ते मांडू शकतात, ते मांडू शकतात की या न्यायाधीशांच्या पुढून ही केस काढावी कारण यांना रस आहे, अशी मांडू शकतील, पण त्याला यश येईल असं वाटत नाही मला.
बरं, मांडायची झाली तर कोणापुढे मांडतील, कारण इथं सरन्यायाधीश भेटलेले आहेत.
त्यांच्याच पुढे मांडावी लागेल, त्यांच्याच पुढे मांडावी लागेल.
बरं
ती केस चालूच आहे ऑलरेडी, तिथेच मांडावं लागेल.
बरं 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 धन्यवाद उल्हास बापट सर, तुम्ही सविस्तर प्रतिक्रिया दिलीत, ही सविस्तर माहिती दिलीत आणि कायदेशीर दृष्ट्या नेमकं काय तथ्य आहे, काय शक्य आहे, काय अशक्य आहे, हे सगळं समजावून सांगितलं त्यासाठी. सरन्यायाधीश सूर्यकांत आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीवरून संजय राऊत यांनी निशाणा साधलेला आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की अशा प्रकारे भेट घेणं, तेही पक्षाच्या चिन्ह आणि नावासंदर्भातली केस सुरू असताना हे चूक आहे. तर कायदेतज्ञ उल्हास बापट सर यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की काही एथिक्स असतात, त्या एथिक्सनुसार हे चूक आहे.